वंचितबहुजनआघाडीचे माजी JilhaAdhyaksh प्रतीक बारसे यांच्या हाती शिवबंधन. वंचितबहुजनआघाडीचे माजी JilhaAdhyaksh प्रतीक बारसे यांनी अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली उबाठा शिवसेनेत शेकडो कार्यकर्त्यांसह 20/9/2025 रोजी मुंबईत मातोश्री येथे पक्षप्रवेश केलाय. सध्या अहिल्यानगरमधील अस्थिर राजकीय वातावरणात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी व शहर प्रमुख किरण काळे यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणे गरजेचे वाटल्याने शिवसेनेत प्रवेश केला असल्याचे प्रतीक बारसे यांनी सांगितलंय. शिवशाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांनी आजपर्यंत आंबेडकरी चळवळीतील एक स्वच्छ चेहरा असलेले प्रतीक बारसे यांनी शिवबंधन हाती बांधल्याने शहरातील राजकारण बदलणार का? दांडगा जनसंपर्क व सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता मिळाल्याने किरण काळे यांची शहरात ताकद वाढणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या पक्षप्रवेशाला स्वतः उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, नेते विनायक राऊत, अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे, मनोज गुंदेचा, अनिस चुडीवाला, सुनील भोसले, विलास उबाळे, ओमकार वडे, अभिषेक बारसे, धरम परदेशी, प्रवीण पवार, अमोल कारंडे, नदीम शेख, अंबादास सोले, सचिन वाघमारे आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आता महापालिकेच्या रणसंग्रामात शिवसेना उबाठा बाजी मारणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.